कैसर कॉलनी येथील मनपा रुग्णालय यामध्ये गरोदर मातांना येथील डॉक्टर व नर्सेसच्या माध्यमातून गरोदरपणामध्ये घ्यावयाच्या काळजी व सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन करून त्यांचे समुपदेशन करण्यात आले. यावेळी उपस्थित गरोदर महिलांनी आपल्या शंकांचेही निराकरण करून घेतले. त्याचबरोबर आशा वर्कर्स यांच्यासमोर लहान मुलांच्या लसीकरणाबाबत सर्वे करत असताना येणाऱ्या समस्या ह्या U C N टीव्हीच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत.
मैं doctor Syeda Sumaiya, obstetrician gynaecologist, municipal corporation Aurangabad से आप सबको एक गुजारिश करना चाहती हूँ कि हमारे पास हर जुमे के दिन maternal health related U H N D के प्रोग्राम्स किए जाते हैं, जिससे हम पेशेंट्स को बताते हैं, ख़ास करके प्रेग्नेंट औरत जिसकी कैलोरी रिक्वायरमेंट प्रेगनेंसी के दौरान बढ़ जाती है, तो क्या क्या खाना पीना होना चाहिए, किस तरह का होना चाहिए, क्या क्या डाइट होना चाहिए, एक्सरसाइजेस क्या होना चाहिए, पूरे नौ महीने उनको कौन कौन से टेस्ट करने चाहिए, हॉस्पिटल के विजिट्स किस तरह से होने चाहिए, इसके पूरे डिटेल्स उनको देते हैं. दूसरा ये है कि हम उनका एक कार्ड बनाते हैं जिसे हम कहते हैं एम सी पी कार्ड. हाँ, इस कार्ड में पेशेंट के विजिट्स, ब्लड टेस्ट, सारी चीज़ें होती है. दूसरा ये है कि हर महीने के नौ तारीख को हम लोग फ्री फ्री के सोनोग्राफीज़ भी करते हैं, ताकि प्रेग्नेंट औरतों के सोनोग्राफीज़ भी हो जाए फ्री के. इस तरह का हम लोग कार्ड बना के देते हैं यहाँ पे एवरी फ्राइडे, जो लेस देन थ्री मंथ्स होते हैं उनके लिए. दूसरा एक ये हुआ है कि स्टेट गवर्नमेंट के तरफ से हमारे पास एक नया प्रोग्राम लॉन्च हुआ है Aurangabad में सब तरफ, किलकारी बोल के. ये एक तरह का प्रोग्राम है जिसमें तीन महीने के बाद गवर्नमेंट से हर प्रेग्नेंट औरत को फ़ोन आएगा, जिसके अंदर बहत्तर की मैसेजेस है, ऑडियो मैसेजेस है. उसमें उनको पूरा प्रेगनेंसी से लेके डिलीवरी तक, डिलीवरी से लेके बच्चा एक साल का होने तक खाना पीना, वैक्सीनेशन, डिलीवरी किधर करना है, कैसे करना है, हर चीज़ इंक्लूडेड है. तो वो भी हम लोग मोबाइल नंबर किलकारी का प्रेग्नेंट औरतों के मोबाइल में सेव करके देते हैं, ताकि वो लोग उनको फ़ोन, उनका फ़ोन प्रेग्नेंट औरतों को आता है. सारे प्रेग्नेंट औरतों का ऑनलाइन रजिस्ट्रेशन भी हो जाता है इधर, जिससे किलकारी वाले वहाँ से उनका नंबर लेके उनको कॉल करके मैसेजेस भेजते हैं. हमारे पास यहाँ पे फ्री के वैक्सीनेशंस भी हो जाते हैं बच्चों के एक साल के उम्र तक के.
माझं नाव स्मिता विश्वास भोसले आहे.
कैसर कॉलनी हॉस्पिटलमध्ये मी स्टाफ म्हणून काम करत आहे. मनापासून आभार मानते की आमचे जे प्रेस रिपोर्टर आहेत you you C एनचे, त्यांना विनंती केल्यानंतर ते आज पुन्हा एक बार आमच्या हॉस्पिटलला त्यांनी भेट दिली आणि जी माहिती आहे गरोदर मातांविषयी आमच्या डॉक्टर सोम्या मॅडम यांनी फार चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आहे गरोदर मातांना, बहिणींना आणि आमच्या सर्व समाजाला, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं म्हणजे सुरक्षित राहील आणि व्यवस्थित राहील, जेणेकरून त्यांना आजाराला तोंड द्यावं लागणार नाही. आता हा आमचा जो दवाखाना आहे महानगरपालिकेचा, इथे आम्ही गरोदर मातांची तपासणी करतो सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, त्यांची डिलिव्हरी होईपर्यंत आमच्या आशाताई आहेत, आमचे स्टाफ नर्सेस आहेत, आमच्या इन्चार्ज सिस्टर आहेत, ह्या सर्व त्यांना फ्री सुविधा आम्ही त्यांना देतो. त्यांचे ज्या भेटी आहेत सुरुवातीपासून त्यांचे जे भेटी आहेत, त्यांचे बी पी, वजन वगैरे आम्ही सर्व काही व्यवस्थित त्या कार्डमध्ये नमूद करून देतो. आणि जर काही धोक्याचे संकेत असतील त्यांचे देखील आम्ही दखल घेऊन त्या पेशंटला पुढील उपचारासाठी आम्ही घाटी या ठिकाणी पाठवून देतो, जेणेकरून ती माता सुरक्षित राहील आणि बाळ सुद्धा सुरक्षित राहील. आता मी विनंती करते की आमच्या सिनियर आशाताई ज्या आहेत सरला भाले, या थोडीशी माहिती देतील, कारण जेव्हा त्या एरियामध्ये जातात त्यांना काय काय अडचणी येतात आणि लोकांना आवाहन करण्यात येते की तुम्ही त्यांना थोडंसं मदत करा किंवा कोऑपरेट करा, जेणेकरून त्यांची सुद्धा तब्येत चांगली राहील. तर सरला.
नमस्कार, मी सरला भाले, कैसर कॉलनीची आशा वर्कर आहे. ज्यावेळेस आम्ही एरियामध्ये फील्ड वर्कर म्हणून आमचं काम फील्ड वर्कर आहे, घरोघरी जाऊन गरोदर माता झिरो ते पाच वर्षांच्या मुलांची यादी, कुष्ठरोग, टी बीचा सर्वे, आता सध्या आपला एक सर्वे चालू आहे, सी बॅक फॉर्म भरणं. तीस वर्षावरील जे पण लाभार्थी आहे आपण त्यांचा फॉर्म भरतो, त्यांना काय आजार आहे त्याबद्दल माहिती सांगतो, त्यांची माहिती भरून घेतो मोबाईलमध्ये. त्यानंतर एरिया गव्हर्नमेंटच्या आम्ही त्यांच्यापर्यंत स्कीम सांगत असतो. पी एम एम वाय ज्या म्हणजे जी प्रायमी पेशंट आहे, जी पहिल्यांदा गरोदर आहे, तिला पाच हजाराचा लाभ कसा द्यायचा, किती टप्प्यात आहे त्याची माहिती सांगतो. ज्या बाईंना दुसरी मुलगी आहे, पहिलं अपत्य मुलगा असो किंवा मुलगी असो, दुसरं अपत्य तिला जर मुलगी असेल, दोन हजार तेवीसमध्ये तिचा जन्मतारीख असेल तर आम्ही तिला सहा हजाराचा दोन टप्प्यामध्ये लाभ देत असतो. हेही आम्ही लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. जे एस वायचा लाभ ज्यांच्याकडे दारिद्र्य रेषेखाली कार्ड आहे म्हणजे बी पी एल त्यांना अस ज्यांच्याकडे असेल त्यांना आम्ही सहाशे रुपयांचा लाभ देत असतो. त्यासाठी आम्ही घरोघरी जाऊन त्यांचा डिस्चार्ज पेपर वगैरे इथे सबमिट करत असतो. त्यानंतर आम्ही पी एन सी म्हणजे डिलिव्हरी झालेली जी बाई आहे त्यांना आम्ही सात व्हिजिट देत असतो. त्यासाठी सात व्हिजिटमध्ये आम्ही बाळाचं वजन, बाळाला टेम्परेचर आहे का ते बघतो आणि स्वच्छतेबद्दल माहिती सांगत असतो, आहाराविषयी पण माहिती सांगत असतो. आणि पी एन सीने काय लाभ, कोणता कोणता आहार घ्यायचा आहे त्याविषयी आम्ही सगळे त्यांना सांगत असतो. त्यांना फॉलिक ॲसिड, कॅल्शियम हे घरपोच आम्ही देत असतो पी एन सीला.
माझं नाव संतोषी गंगाधर भालेराव, ए एन एम म्हणून मी केसर कॉलनी आरोग्य केंद्र येथे कार्यरत आहे. आमच्याकडे लहान मुलांना झिरो ते पाच वर्षापर्यंत लहान मुलांना इंजेक्शन फ्रीमध्ये दिल्या जाते. त्यामध्ये जन्मतः बाळाला बी सी जी दिला जातो. दीड महिन्यानंतर बाळाला first penta, first rota, first I P V, first P C V आणि ओ पी व्ही फर्स्ट हे व्हॅक्सिन दिलं जातं. नंतर सेकंड मंथमध्ये बाळाला, सॉरी, अडीच महिन्याला बाळाला सेकंड रोटा, सेकंड पेंटा आणि ओ पी व्ही सेकंड हे व्हॅक्सिन दिलं जातं. साडेतीन महिन्याला बाळाला penta third, I P V second, P C V second, O P V third हे व्हॅक्सिन दिलं जातं. बाळाला नऊ महिने कंप्लीट झाल्यानंतर एम आरचा dose, P C V booster do P C V booster dose आणि I P V booster आणि त्यासोबत व्हिटॅमिन एचा डोस दिला जातो. सोळा महिने कंप्लीट झाल्यानंतर बाळाला एम आरचा एम आर दुसरा dose, D P T booster first dose आणि व्हिटॅमिन एचा सेकंड डोस दिला जातो. त्यानंतर सहा सहा महिन्याच्या गॅपनी बाळाला पाच वर्षापर्यंत व्हिटॅमिन एचा डोस दिला जातो आणि पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतर बाळाला डी पी टी बूस्टरचा सेकंड डोस आणि त्यासोबत पोलिओचा डोस दिला जातो. नंतर मग बाळ दहा दहा वर्षाचं होतं तेव्हा टी टीचा टी टी हे इंजेक्शन दिलं जातं. सोळा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्या बाळाला टी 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 टीचं इंजेक्शन दिलं जातं. आणि मग तसंच प्रेग्नंट प्रेग्नंट बायका असतील तर पहिल्यांदा प्रायमी असेल तर त्यामध्ये टी टीचे फर्स्ट डोस दिले जातात. एक पहिल्यांदा देता, मग नंतर एक महिन्याचा गॅप असतो तेव्हा देता. आणि जर माते सेकंड म्हणजे सेकंड ग्राविडा असेल तर तिला जर बाळ तिचं अडीच ते तीन वर्षाचं असेल तर तिला एक डोस देता आणि जर मोठा असेल तिचं चार पाच वर्षाचं तर फर्स्ट फर्स्ट टी डी एक देतो आणि सेकंड टी डी एक असे आपण डोस देतो बाळा.